वणी पोलीस उपनिरीक्षकाचा अवैध मद्य विक्रेत्यांनी साजरा केलेला वाढदिवस भोवला. वणी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक यांचा वाढदिवस अवैध मद्य विक्रेत्यांनी केल्याने त्याचे काही फोटो सामाजिक माध्यमात आल्याने त्याची दखल वरिष्ठ पातळीवर घेत संबंधित पोलीस उपनिरीक्षक कास नियंत्रण कक्षात पाठवले. अशा प्रकारामुळे अवैध व्यवसायांना पोलिसांचा वरदहस्त असल्याचे दिसून आल्याने नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केले. सामाजिक प्रसार माध्यमात काही वाढदिवसाचे फोटो व्हायरल झाले होते. वणी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार कोठावळे यांचा वाढदिवस दोन दिवसापूर्वी झाला. पोलीस ठाण्यातील त्यांच्याच कार्यालयात त्यांच्या वाढदिवस अवैध मद्य पुरवठा करणाऱ्यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. ही बाब अत्यंत गंभीर आहे. वणी पोलीस ठाण्यात वाढदिवस साजरा करणाऱ्यातील काही जणांवर मद्य विक्री तसेच तस्करीबाबत गुन्हे दाखल केले आहेत. पोलीस दप्तरी नोंद आहे. पोलीस ठाण्यात असे प्रकार घडत आहे ही बाब शहराच्या दृष्टीने घातक आहे. या घटनेची वरिष्ठ पातळीवर दखल घेऊन कोठावळे यांना नियंत्रण कक्षात पाठवले. परंतु पोलीस ठाण्यात असा प्रकार घडल्याने वणी परिसरात चर्चेला उधाण आले आहे. पोलीस ठाण्यात असे प्रकार घडले जात असतील तर अवैध मद्य विक्री व तस्करी करणारे यांचे मनोधैर्य वाढेल. या घटनेने पोलीस व अवैध मद्य विक्री व तस्करी करणारे यांचे लागेबांधे असल्याचे अधोरेखित झाले. याबाबत वणी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी यांनी काळजी घेणे गरजेचे आहे. वाढदिवस ही वैयक्तिक बाब आहे, त्यामुळे पोलिसांनी आपला वाढदिवस पोलीस ठाण्यात सार्वजनिकरित्या साजरा न करता घरीच साजरा करावा असा आदेश तत्कालीन Nashik परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील यांनी दिला होता. Nashik विभागातील पाचही जिल्ह्यांच्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना हा आदेश देण्यात आला असून त्याची तत्काळ अंमलबजावणी करण्यास सांगितले. काही अधिकारी व अंमलदार हे पोलीस ठाण्यांमध्ये व कार्यालयात आपले वाढदिवस सार्वजनिक स्वरूपामध्ये साजरे करीत आहेत. हे वाढदिवस साजरे करताना बऱ्याच वेळा ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत अशा व्यक्ती, मद्य, मटका व अवैध धंदा करणारे, पोलिसांवर दबाव आणणारे इत्यादी लोकही सहभागी झालेले दिसून येतात. तसाच प्रकार वणी पोलीस ठाण्यात घडला. या सर्व प्रकारामुळे पोलीस खात्याची प्रतिमा डागाळली जाऊन समाजामध्ये एक वेगळा संदेश जात आहे. त्यामुळे जनतेमध्ये पोलिसांबद्दल मोठ्या प्रमाणावर नाराजी व्यक्त होत आहे.